चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. कांदा प्रश्नावर विरोधकांनी काय केलं आहे असा उलट सवाल केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी विरोधकांना केला आहे. दिनांक चौदा एप्रिल रोजी आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार या येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आल्या होत्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट घेत बनकर यांना पाठिंबा मागत मदतीचे आवाहन केले. दरम्यान या प्रसंगी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना पवार म्हणाले की कांदा प्रश्नावर विरोध विरोधकांनी स्वतः काय केले याचं आत्मपरीक्षण करावे. मोदी सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढला आहे, यामुळे मतदारसंघात चांगला पाठिंबा मिळत आहे, अशी माहिती भारतीताई पवार यांनी प्रसारमाध्यमांना दिली. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, महामंत्री आनंद शिंदे, निफाड विधानसभा अध्यक्ष भागवत बाबा बोरस्ते, युवा नेते समीर समदडिया, बाबा डमाळे, संतोष केंद्रे, नाना लहरे, गुड्डू जावळे आदी मान्यवर उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
नाही, मी बघा, माझा मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे. दिंडोरी लोकसभेमध्ये दहा तालुके येतात, सगळे ग्रामीण तालुके आहेत. आज मी येवल्यात आली आहे. मी माझ्या ज्येष्ठ नेत्यांनाही भेटते, मार्गदर्शकांनाही भेटते, जनतेलाही भेटते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने इथे त्या पवित्र भूमीवर दर्शनही घेतलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच दिलेल्या संविधानामुळे कदाचित आज माझ्यासारखी एक महिला या देशसेवेमध्ये काम करते आणि परत एकदा या देशसेवेसाठी आशीर्वाद जनतेकडे मागते आहे. ही लोकशाही टिकवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून आलेलं आपण बघतो. मला असं वाटतं की आज इथल्या या मुक्तिभूमीवर येऊन मला सुद्धा इथले आशीर्वाद घेत असताना ती जाणीव झाली की जनतेप्रती आपण देणं लागतो, समाजाप्रती आपण देणं लागतो. आणि याच भागाचा प्रश्न जसा आपण म्हणालात की नक्कीच मीही पाच वर्षापासून कांदा प्रश्नावर सातत्याने काम करते आहे. सरकारकडे मा वेगवेगळ्या भागातल्या समस्या पोचवत असतानाच कांदा प्रश्नावर सुद्धा मी मागणी केली होती. आणि मी तर एवढंच म्हणेल की जे विरोधक आज कांदा प्रश्नावर प्रश्नचिन्ह उभे करतात, माझा प्रश्न हाही आहे की त्यांच्या काळात त्यांच्या सरकारने पण निर्यात बंदी का केली याचंही त्यांनी उत्तर द्यावं. आमचं सरकार असं सरकार आहे पहिलं की ज्यांनी कांद्याला भाव कमी झाले असताना अनुदान देणारे पहिले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब होते. आतासुद्धा माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा अनुदान दिलं. वेळोवेळी गारपीट झाली असेल, दुष्काळाच्या झळा बसल्या असतील तर कांद्यासारख्या पिकाचं नुकसान झाल्यावर सुद्धा तात्काळ नुकसान भरपाई देणार आमचं सरकार आहे.
नाफेड किंवा एन सी सी एफ सारख्या एजन्सीच्या माध्यमातून कांदा खरेदी करून शेतकऱ्यांच्या अकाउंटला डी बी टी मार्फत पैसे देणारं आमचं सरकार आहे. पहिल्यांदा लाल कांद्याची खरेदी या माध्यमातून झालेली आहे. असे अनेक उदाहरण. आणि अजून एक उदाहरण देईल की शेतकऱ्यांना जी अडत द्यावी लागत होती चार टक्के, ती सुद्धा बंद करणार आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. मला असं वाटतं की आमच्या सरकारने यावर सातत्याने काम केलं आहे, पर्याय काढले आहेत, शेतकऱ्यांना मदतीसाठी अनेक पर्यायातनं काम केलं आहे. मी विरोधकांना नम्रपणे विचारते की आपण काय केलं याचा पण एकदा कधीतरी विचार करा आणि त्यावर बोला. निर्यात खुली व्हावी यासाठी आम्ही सातत्याने मागणी करत आहोत. शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी गेल्या पाच वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आज मी या भागात आली आहे, आता मी मनमाडकडे निघाली आहे. मला असं वाटतं की आज अभिवादन करण्यासाठी आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हीच प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन, महात्मा फुले, शाहू आंबेडकर, छत्रपती शिवरायांचे विचारधारा घेऊन या पुढच्या आपल्या भविष्यासाठी एक जबाबदार ना नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी सक्षम असं सरकार आणलं पाहिजे आणि ते सक्षम सरकार माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकार आम्ही बघतो. मला असं वाटतं की जनतेचा विश्वास आहे तो नरेंद्र मोदीजींवर. माननीय भुजबळ साहेबांची भेट घेतली होती आणि त्यांनी वेळोवेळी चांगल्या विकास कामांसाठी याआधीसुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी देखील सांगितलं की यावेळेस येवल्यामधून चांगलं लीड मिळेल. नक्कीच जनतेची अपेक्षा आणि जनतेच्या सहकार्यानेच मला असं वाटतं की एक विश्वास. आज बघा ना, प्रत्येक गावामध्ये कुठे असं एक गाव नाही आहे की जिथे वे केंद्र सरकारच्या योजना आल्या नाही आहे. आज शेतकरी सन्मान निधी योजना असेल, आमचं राशनची व्यवस्था घरपोच गावागावात पोहोचत असेल, अगदी ट्रान्सपरन्सी केलेली आहे मेंटेन. आधीचे पंतप्रधान पंतप्रधान राजीव गांधी होते तेव्हा त्यांचंच वाक्य मला आठवतं, ते म्हणायचे की दिल्लीतनं एक रुपया पाठवला तर पंधराच पैसे पोचतात. आत्ता नरेंद्र मोदीजी पंतप्रधान असताना एक रुपया पाठवतात तो एका सेकंदात पोचतो आणि एक रुपयाच पोचतो. मला वाटतं हा जो स्पीड आहे गेल्या दहा वर्षात मोदी गव्हर्नमेंट एक, मोदी गव्हर्नमेंट दोन मधला, की ज्याच्या सातत्याने एक प्रकारच्या या विकासानं जी अर्थव्यवस्था भारताची अकराव्या नंबरला होती ती आज पाचव्या क्रमांकाला आली आणि मोदी थ्री गव्हर्नमेंटमध्ये ती तिसऱ्या क्रमांकावर आणायची आहे. मला असं वाटतं की जनतेला हे कळलेलं आहे की देशाला पुढे कोण घेऊन जाणार, देशाला सुरक्षित कोण ठेवणार, देशाच्या सुरक्षेचा प्रश्नही तेवढाच महत्त्वाचा आहे आज आपल्यासाठी. आणि म्हणून असं वाटतं की या देशाचं एकजूटपणे जनतेनेच हे ठरवून टाकलेलं आहे आणि आमच्या आस्थेचा, आमच्या भावनेचा श्रीराम मंदिराचा प्रश्न जो साडेपाचशे वर्षापासून आम्ही त्याची वाट बघत होतो. अनेक कारसेवकांचं, अनेक त्यासाठी लढणाऱ्या अनेकांचं बलिदान आम्ही विसरू शकत नाही. आणि त्या मंदिराची भव्य अशी वास्तू निर्माण झाल्यावर सुद्धा काँग्रेसने ते निमंत्रण स्वीकारलं नाही. मला असं वाटतं की आत्ता तर ही लोकशाही आहे, जनतेला ते आवडलं नाही आणि लोकसभेच्या निवडणुकीत लोक हेही दाखवून देतील की ज्यांनी श्रीराम मंदिराला स्वीकारलं नाही त्यांना जनता स्वीकारणार नाही. असे अनेक उदाहरणं आहेत.
येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.